नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, district hospital नागपूर अर्थात जिल्हा रुग्णालय नागपूर यांच्या अंतर्गत कंत्राटी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणते पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे आणि अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय असेल, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, या ठिकाणी दिनांक 23 जून 2025 रोजी ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि last date of submission of application 27 जून 2025 असणार आहे. पहा, या ठिकाणी कोणते पद भरण्यात येणार आहेत. लॅब टेक्निशियनच्या 5 जागा भरण्यात येणार आहेत. लॅब टेक्निशियन या पदाकरिता तुम्हाला इसेन्शियल क्वालिफिकेशन काय सांगण्यात आलेले आहे पहा. BSc plus degree in medical laboratory technology तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. नंतर किंवा diploma in medical laboratory technology, degree किंवा डिप्लोमा तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. जर तुमच्याकडे डिग्री किंवा डिप्लोमा इन मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीमधून असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. त्यासाठी अनुभवाची अट देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. डिग्री होल्डरसाठी किमान 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. आफ्टर डिग्री आणि 3 वर्षाचं या ठिकाणी अनुभव हे डिप्लोमा धारकांसाठी आवश्यक असणार आहे. पर मंथ तुम्हाला या ठिकाणी 25,000 रुपये मानधन दिलं जाणार आहे. ओके, नंतरचे काही पद आहे ते काउन्सिलर हे पद आहे. काउन्सिलरच्या जवळपास 3 जागा, ओके, सो 3 जागेसाठी काउन्सिलर या पदाची पदभरती या ठिकाणी केली जात आहे. त्यासाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन पहा, post graduate degree holder in social work, sociology, नंतर अँथ्रोपॉलॉजी, ह्युमन डेव्हलपमेंट किंवा जे काही सायकोलॉजी आहे त्यामधून तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कंप्लीट केलेलं असायला हवं आणि डिझायरेबल जे काही स्किल असणार आहे ते देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. नॉलेज ऑफ कम्प्युटर तुम्हाला असणं आवश्यक आहे आणि प्रोफिशियन्सी इन MS ऑफिसमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमच्याकडे स्किल असणे हे आवश्यक असेल तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. मिनिमम 2 इयर ऑफ एक्सपिरियन्स या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे काउन्सिलर या पदाकरिता आणि 21,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. ओके, तर हे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्या पदांकरिता तुम्हाला काय प्रोसिजर आहे अप्लाय करण्यासाठी पहा, तुम्ही बाय पोस्ट किंवा त्या ठिकाणी ऑफिसला जाऊन अर्ज दाखल करू शकता. Civil surgeon district hospital Nagpur, Karadi road, Mankapur, Nagpur या ठिकाणी तुम्ही या ऑफिसला व्हिजिट करून देखील अर्ज दाखल करू शकता किंवा बाय स्पीड पोस्ट ने देखील या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करता येणार आहे. अर्ज सादर तुम्ही 27 जून 2025पर्यंत अर्ज दाखल करू शकतात. ओके, त्यासाठी महत्त्वाची देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्मॅट जो आहे तो देण्यात आलेला आहे. Last date of application submission या ठिकाणी तुम्ही पाहिलेलं आहे, 27/6/2025 असणार आहे. Place Civil Surgeon Office, District Hospital, Nagpur या ठिकाणी तुम्ही स्वतः देखील जाऊन अर्ज दाखल करू शकता किंवा बाय स्पीड पोस्टने देखील या ठिकाणी अर्ज दाखल तुम्हाला करता येणार आहे. नंतर display of eligible not eligible candidate list लागणार आहे दिनांक 2/7/2025 रोजी, जी की डिस्प्ले बोर्डवरती असणार आहे सिव्हिल सर्जन ऑफिसच्या. नंतर डेट ऑफ टेकिंग ऑब्जेक्शन, जर तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल या लिस्ट संदर्भातची तर 6/7/2025 रोजी ही लिस्ट लागेल. नंतर एक्झामिनेशन या ठिकाणी कंडक्ट करण्यात येणार आहे ती 15/7/2025 रोजी आणि जे काही डिस्प्ले लिस्ट लागेल एलिजिबल कॅन्डिडेटची इंटरव्ह्यूकरिता ती 18/7/2025 रोजी असेल आणि इंटरव्ह्यू ही कंडक्ट जे करणार आहे ते दिनांक 22/7/2025 रोजी सिव्हिल सर्जन ऑफिस नागपूर या ठिकाणी इंटरव्ह्यू पार पडणार आहे. ओके, सो अशा पद्धतीने हे अपडेट आहे. ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यूला जाताल त्यावेळेस तुम्हाला सर्व तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते कॅरी आउट करून घ्यायचं आहे. नंतर सेल्फ अटेस्टेड कॉपी, म्हणजे तुम्हाला त्या झेरॉक्स प्रतीवरती सेल्फ अटेस्टेड करायला पाहिजे आणि दोन जे काही पासपोर्ट साईज कलर फोटो आहेत ते कॅरी आउट करून तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. ओके, आता ॲप्लिकेशन फॉर्मॅट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पहा कशा पद्धतीने तुम्हाला ॲप्लिकेशन भरायचं आहे. डिटेलमध्ये या ठिकाणी तुम्ही ज्या पदासाठी या ठिकाणी आवेदन करणार आहात त्या पदाचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे, पोस्ट नेम तसेच तुमचं नाव, सर्व माहिती या ठिकाणी अचूकपणे फिलअप करायचं आहे. नंतर तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, नंतर अनुभव असेल तर त्या अनुभवासंदर्भातचं या ठिकाणी तपशील पूर्ण भरायचा आहे. ओके, सो सर्व बाबी या ठिकाणी स्पष्टपणे लिहायचं आहे आणि फॉर्म जो आहे तो बाय पोस्टने किंवा तुम्ही स्वतः जाऊन त्या कार्यालयाला व्हिजिट देऊन अर्ज दाखल करायचा आहे. ठीक आहे, ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे जिल्हा रुग्णालय नागपूर यांच्या अंतर्गत. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून तुम्ही विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.